नवरात्र अगदी 2 दिवसांवर आलेली आहे आणि नवरात्र म्हटलं की बऱ्याच जणांचे संपूर्ण 9 दिवसाचे उपवास असतात. तर उपवासाच्या दिवशी नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन तुम्ही जर कंटाळला असाल तर एकदा हे अगदी झटपट तयार होणारे उपवासाचे मेदूवडे नक्की ट्राय करून बघा. हे मेदूवडे करण्यासाठी इथे मी दही, इनो, सोडा यापैकी काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे वडे बाहेरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट, हलके फुलके, जाळीदार असे हे वडे बनवून तयार होतात. करायला अगदी सोपे आहेत. वड्यांसोबत खाण्यासाठी तितक्याच झटपट तयार होणारी चटपटीत अशी एका चटणीची सुद्धा रेसिपी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला इथे आपण वड्यांची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी कढाईत मी 1.5 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. कुठलंही एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर पाण्याला इथे मी उकळी काढून घेतलेली आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे मी अद्रक, हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घेते. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक आणि 1 चमचा जिरे मिक्सरला जाडसर असे वाटून घेतले होते, त्याची ही पेस्ट आहे. सगळं साहित्य टाकल्यानंतर परत एकदा आपण हे व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला यात वरईचं पीठ टाकायचं आहे. तर सारख्याच कपाने इथे मी हे 1 कप वरईचं पीठ घेतलेलं आहे. यालाच वरीचे तांदूळ किंवा मग भगर असं सुद्धा म्हणतात. तर 1 कप वरी मी मिक्सरला शक्य होईल तेवढी बारीक दळून घेतली होती, तर त्याचंच हे पीठ आहे. तर एका हाताने आपल्याला हे वरीचं पीठ पाण्यात सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे वरीच्या पिठाच्या गाठी जमत नाही. तर इथे मी 1 कप वरईच्या पिठासाठी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे हे वरईच्या क्वालिटीनुसार आणि वरई तुम्ही किती जाड बारीक दळलेली आहे त्यानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तर हे बघा, इथे मी हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं. पिठात गाठी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि एखाद दुसरी गाठ जरी जमली तरी ती ह्याच स्टेजला मोडून घ्यायची आहे. तर हे बघा, हे मी व्यवस्थित असं ढवळून मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित एकसारखं करून घेतलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर ह्या पिठाला आपल्याला 4 ते 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, जवळपास इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आपली जे वरईचं पीठ आहे आता ते छान फुलून आलेलं आहे आणि मस्त सॉफ्ट शिजलेलं सुद्धा आहे. तर परत एकदा हे मिश्रण मी फक्त ढवळून घेते, थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे म्हणजे सगळ्या पिठाला एकसारखी वाफ लागते. तर जस्ट एक थोडंसं खालीवर करून घेणार आहे आणि यावर आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे, फक्त आपण यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी हे पीठ तसंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे भगर आपली व्यवस्थित पूर्ण शिजते. तर भगर वाफी भरते तोवर इथे आपण वड्यांसोबत खाण्यासाठी एका साईडला चटणी तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढाईत एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेला आहे.
तेल व्यवस्थित गरम झालं की यात अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहे आणि हे शेंगदाणे लो फ्लेमवर तेलावर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. तर हे बघा, साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजल्या गेलेले आहेत. आता यात मी एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रक टाकून घेतलेलं आहे. एक छोटा चमचा जिरं टाकायचं आहे आणि अर्धी वाटी इथे मी किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचे कापसुद्धा वापरू शकता, पण बऱ्याचदा ओलं नारळ आपल्याकडे अवेलेबल नसतं, त्यामुळे इथे मी ही एक वेगळ्या प्रकारची चटणी तुम्हाला दाखवते जी की घरातली इझिली अवेलेबल साहित्यात तयार होईल. नारळ टाकल्यानंतर अगदी मिनिटभरासाठी मी हे सगळं साहित्य परतून घेतलं होतं. तर सुकं खोबरं आपलं करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अगदी लो फ्लेमवर फक्त मिनिटभरासाठी आपण हे सगळं साहित्य परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता साधारण 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. आता आपलं जे सुकं खोबरं होतं त्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे साहित्य आहे हे आपण लगेचच मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे आपल्याला साहित्य थंड करायचं आहे. तर हे बघा, सगळं साहित्य इथे मी थंड करून घेतलं होतं. आता यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही इथे आपल्याला फ्रेश वापरायचं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी साखर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जेवढं स्मूथ शक्य होईल तेवढं स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे. तर तयार चटणी इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतली होती आणि त्यात साधारण अर्धी वाटी पाणी टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं होतं. चटणी तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ह्या चटणीला अजिबात तडका वगैरे देण्याची गरज पडत नाही. अशीच ही चटणी खूप छान लागते, मस्त चटपटीत लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या चटणीला तडकासुद्धा देऊ शकता. तर इथे आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण आपल्या वड्यांकडे वळूया. तर इथे जवळपास 10 मिनिट झालेले आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली जी भगर आहे ती एकदम मऊसूत शिजलेली आहे. तर ही शिजलेली भगर मी एका मोठ्या ताटात काढून घेतलेली आहे आणि थोडीशी पसरून ठेवायची म्हणजे पटकन गार होते. आता इथे मी हे 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाटे उकडून पूर्णपणे थंड करून घेतले होते. आता हे बटाटे मी यात किसून टाकते. तर बटाटे टाकल्यामुळे आपलं हे जे मिश्रण आहे वड्यांचं याला छान बाइंडिंग येते. इथे आपण दही, इनो, सोडा यापैकी काहीही वापरणार नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने बटाटे किसून टाकले की वडे आपले जे आहे ते बाहेरून मस्त कुरकुरीत होतात आणि आतून मस्त सॉफ्ट राहतात. आता यात मी 3 चमचे दाण्यांचा कूट टाकते. भाजलेल्या दाण्यांचा हा कूट आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण यात हिरवी मिरची, मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ह्या स्टेजला मी काहीही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघू शकता आणि जे काही कमी वाटत असेल जसं की मीठ, तिखट, तर तुम्ही ह्या स्टेजला ॲड करू शकता. तर हे बघा, जवळपास इथे 3 ते 4 मिनिटासाठी हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं होतं. भगर आणि बटाटा एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मळायचं आहे.
तर ह्या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, मध्यम स्वरूपाची आहे, खूप जास्त घट्टही नाही किंवा मग खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं हे पीठ आहे. तर ह्या पिठाला आता आपल्याला अजिबात रेस्ट देण्याची गरज पडत नाही, तर लगेचच आपण याचे वडे तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ना हे आपल्या हाताला चिटकणार नाही. तयार मिश्रणापैकी साधारण इथे मी एका मोठ्या लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. हा गोळा हातावर व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आणि दोघं तळव्यांच्या मध्ये ज्याप्रमाणे आपण टिक्कीला शेप देतो ना तसा शेप द्यायचा. अंगठ्याच्या मदतीने याला मध्यभागी छिद्र करून घ्यायचं. तर हे बघा, अगदी सहज सोपा आपला हा इथे मेदू वडा तयार झालेला आहे. याला अजिबात क्रॅक्स वगैरे जात नाही, अगदी झटपट हे वडे बनतात. तर राहिलेले जे वडे आहेत ना ते सुद्धा मी सारख्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. फक्त अधीमध्ये थोडंसं हाताला तेल लावायचं. तर हे बघा, सगळे वडे इथे माझे तयार करून झालेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलं होतं. गॅसची फ्लेम आपली मीडियम आहे, तेलसुद्धा आपल्याला मीडियमच गरम करायचं आहे. तर मीडियम तेलात मीडियम फ्लेमवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर एक एक वडा इथे मी सोडून घेते. वडे सोडताना थोडीशी काळजीपूर्वक सोडायचे, कारण यात बरेचसे बुडबुडे उठतात. आणि वडे सोडल्यानंतर लगेचच ह्या वड्यांना पलटवायची घाई करायची नाही आहे. एक साईड साधारण 2 ते 3 मिनिटासाठी हे वडे आपण तळून घेणार आहोत आणि मगच आपल्याला याची साईड चेंज करायची आहे. लगेचच जर तुम्ही याची साईड चेंज करायला गेलात तर हे वडे खाली कढाईला चिकटलेले असतात, त्यामुळे फुटू शकतात. त्यामुळे ही एक काळजी घ्यायची, वडे लगेचच पलटवायचे नाही. तर जसे जसे वडे तळल्या जातात ना तसे तसे ते आपोआप वरती तरंगायला लागतात. तर हे बघा, साधारण इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल वड्यांचे आता जे बुडबुडे आले होते ते सुद्धा तेलावरचे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि वड्यांनी कढाईसुद्धा सोडलेली आहे. तर मी वड्यांची साईड चेंज करून घेतली होती आणि आलटून पालटून साधारण 4 ते 5 मिनिटासाठी हलक्या सोनेरी रंगावर हे वडे तळून घेतलेले आहेत. तर जवळपास इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे वडे मी काढून घेते आणि राहिलेले जे वडे आहे ते सुद्धा आपण सारख्याच पद्धतीने मीडियम फ्लेमवर मीडियम गरम तेलात तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले अगदी झटपट तयार होणारे इन्स्टंट असे उपवासाचे मेदू वडे आणि त्यासोबत चटपटीत अशी चटकदार चटणी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या नवरात्रीला अशा पद्धतीचे मेदू वडे आणि चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.